आज मी खमंग असे मक्याचे वडे बनवणार आहे. पहिले मी मक्याचे दाणे सोलून घेतले. नंतर त्यात सांबार, हिरवी मिरची, लसूण, आलं, कढीपत्ता थोडासा टाकला. आता हे मिक्सरला लावून बारीक करणार आहे.
व्हिडिओ करणार.
आज मी मक्याचे वडे बनवणार आहे. आलं टाकणार आहे, थोडंसं आलं पीस करून बारीक टाकायचे.
मग पाठवतो ना मला.
त्यात थोडंसं आणि जिरे घालायचे आणि थोडेसे धने, थोडेसे धने घालणार आहे. हे आता मी मिक्सरला लावून बारीक करणार आहे. आता मी हे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकत आहे. सर्व मिक्स करून घेतलं. आता हे थोडंसं जाडसर असं बारीक करणार आहे. दोन वाटी मकईच्या कणसासाठी दाण्यांसाठी एक वाटीभर बेसन घ्यायचं.
नाव नाही द्यायला
तर अगोदर टाकलं, यात मीठ शेवटी घालणार आहे.
आवाज नाही येतो पद्धतशीर.
मीठ जर अगोदर टाकलं मीठ जर जर मीठ जर अगोदर टाकलं तर त्याला पाणी सुटते, म्हणून मीठ अगोदर पूर्ण गोळा मिक्स करून घ्यायचा आणि नंतर त्यात मीठ घालायचे. आता एक चमचाभर आवडीप्रमाणे तिखट घालायचं, कारण की आधी आपण दोन तीन हिरव्या मिरच्या त्यात बारीक केलेल्या आहेत. थोडंसं जिरे घालायचं, वरून छान अशी कोथिंबीर घालायची, कढीपत्ता पण घालायचा, बारीक चिरलेला कढीपत्ता. आता हे सर्व सारण मिक्स करून घेते. यात थोडीशी मक्याच्या दाण्याची भरड ठेवली, त्यामुळे त्याला जास्त पाणी सुटत नाही. जर थोडं पातळ झालं तर त्यात आणखी थोडंसं बेसन पीठ घ्यायचं. तेल तापल्यावर थोडं तेल तापल्यावर वाफ थोडीशी वाफ धरल्यावर त्यात सारणात मीठ घालायचं, म्हणजे आपल्या सारणाला पाणी सुटणार नाही. चवीपुरतं मीठ, त्यात मी थोडं बेसन मीठ घालवलं. हे भजे काढीन. पाण्याचा हात ओला करून घ्यायचा आणि नंतर ते वडे थापायचे. हाताला पाणी लावले की आपल्या हाताला वडा चिटकत नाही. आता गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची आणि अलगद वडा तेलात सोडायचा. आपण छोटा वडा करून घ्यायचा.
वडा तेलावर तरंगल्यानंतरच वड्याला झाऱ्याने सरकवायचं. तोपर्यंत जर झारा लावला तर तो वडा तेलात फुटतो, त्यामुळे तो वड्याचं सर्व हे होते. आपला आपला वडा आता तेलावर तरंगला, आता परतून देऊ आणि इकडून चांगला खमंग सोनेरी कलरवर तळून देऊ. असा आपला वडा आता खुसखुशीत खमंग वडा तयार. बाकीचे राहिलेले सर्व वडे अशा प्रकारे मी बनवून घेते. अशा प्रकारे मी वडे बनवले. हे फ्राय केलेली मिरची, टोमॅटो सॉस, लोणची याच्यासोबत खूप छान लागतात. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या रेसिपीला सबस्क्राईब करा.